सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. घाटशिरसमध्ये गर्भगिरीच्या पर्वतावर एका दरीमध्ये वृद्धेश्वर हे आदिनाथ रूपाने वास्तव्य करत होते. वृद्धेश्वर या ठिकाणापासून 5 किलोमीटर अंतरावर पूर्वेकडे सावरगाव गावाजवळ श्री मच्छिंद्रनाथांच्या उत्तरेस अंदाजे 5 किलोमीटर अंतरावर मढी या गावामध्ये कानिफनाथ हे एका टेकडीवर विराजमान झालेले आहेत. श्रीकृष्णांच्या सांगण्याप्रमाणे श्री नवनारायणांनी नाथांच्या रूपात वेगवेगळे अवतार घेतले आहेत. त्या नवनारायणांपैकी श्री प्रबुद्ध या नारायणांनी हिमालयामध्ये एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतल्यामुळे त्यांचे नाव कानिफनाथ असे पडले आहे. कानिफनाथांनी बराच काळ नाथसंप्रदायाचे काम केले व आपल्या धर्माच्या संस्कृतीचे रक्षण केले. नाथपंथाचे कार्य करीत असताना कानिफनाथांनी मढी या गावी फाल्गुन वद्य म्हणजेच रंगपंचमीच्या दिवशी संजीवन समाधी घेतली. कानिफनाथांचे मंदिर एका टेकडीवर भव्य अशा किल्ल्याप्रमाणे बांधलेले आहे. ज्यावेळेला राणी येसुबाई आणि शाहू महाराज पहिले बाळराजे जेव्हा मोगलांच्या कैदेमध्ये होते तेव्हा येसुबाईंनी कानिफनाथांच्या नावाने एक नवस केला होता की जर त्यांची सुटका 5 दिवसांच्या आत झाली तर त्या कानिफनाथ या मंदिराचा सभामंडप आणि नगरखाना यांचे बांधकाम करून देणार होत्या. आपल्या भक्तांनी मारलेली ही हाक कानिफनाथांनी ऐकली आणि येसुबाईंच्या नवसाप्रमाणे 5 दिवसाच्या आतमध्येच कानिफनाथांनी युवराज व राणी यांची सुखरूप सुटका केली. सुटका झाल्यानंतर राणी येसुबाई यांनी आपले कार्य करण्यासाठी, आपले नवस फेडण्यासाठी बडोद्याचे सरदार श्री पिलाजी गायकवाड यांना मढी येथे पाठवून त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड असे प्रवेशद्वार, सभामंडप, गौतमी बारो, नगरखाना तसेच बरेच मोठे भव्य बांधकाम केले. इसवी सन 1734 1743 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी कानिफनाथ महाराजांच्या समाधीवर वैदिक पद्धतीने पूजा व्हावी म्हणून फाल्गुन वैद्य 5 या दिवशी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण श्री दीक्षित यांना सनद दिली. कानिफनाथ महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये जो पितळी घोडा आणि अखंड तेवणारा नंदादीप आहे तो सुप्रसिद्ध सरदार मराठ्यांचे सरदार कान्होजी आंग्रे आणि त्यांचा मुलगा बाबूराव आंग्रे यांनी या मंदिरामध्ये अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे श्री कानिफनाथांच्या गडास ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
श्री कानिफनाथ महाराजांच्या गडावर जो मुख्य गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये नाथांची पवित्र संजीवन समाधी आहे. तसेच गडावरती मुख्य गाभाऱ्याच्या बाजूला एक सभामंडप आहे व तेथे एक गादीघर आहे. असे म्हणतात की येथे नाथ विश्रांती करतात. तसेच कानिफनाथ महाराजांच्या गादीघराच्या शेजारीच म्हणजेच पूर्व दिशेला भगवान विष्णूंचे मंदिर आहे. या मंदिरातील विष्णूंची मूर्ती अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे. इतकी सुंदर आहे की ही मूर्ती, अशा प्रकारची मूर्ती आपल्याला इतर कुठेही पाहायला मिळत नाही. त्याचप्रमाणे नवनाथांचे सर्वात मोठे गुरुबंधू म्हणजेच श्री मच्छिंद्रनाथ यांचे मंदिर देखील कानिफनाथांच्या समाधी मंदिराच्या दक्षिण दिशेस आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल रखुमाईंचे मंदिर सुद्धा समाधी मंदिराच्या पश्चिमेला आहे. या मंदिराच्या खाली एक भुयार आहे व तेथे नाथ साधना करत असत आणि या भुयारामध्येच शिवलिंग व नंदी सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे जिथे विठ्ठल मंदिर आहे त्या मंदिराच्या उत्तरेला पारायण ठिकाण आणि नवनाथांचे मंदिर देखील आहे. मंदिराच्या उत्तरेला एक भवानी मातेचे मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या तिथेच एक डाळिंबाचे झाड आहे. येथे येणारे सर्व भक्त जे काही नवस बोलतात ते या झाडाला धागा बांधतात. आजही कानिफनाथ आपल्या भक्तांच्या सर्व समस्यांचे निर्दालन करतात. या मंदिरामध्ये कानिफनाथांची अतिशय भव्य आणि संगमरवरी दगडाची मूर्ती आहे. या मंदिराच्या कळसावर भगवान शंकराचा एक मोठ्या प्रमाणात असलेला त्रिशूल आहे. भक्तगण जेव्हा यात्रेमध्ये येतात तेव्हा ते या त्रिशूलाला काठ्या लावून आनंद उपभोगतात. येथे पवनगिरी नावाची नदी पण वाहते. फक्त या नदीला भक्तगण या नदीला सुद्धा आवर्जून भेट देतात. या मंदिराच्या दक्षिणेला एक मोठा पाझर तलाव आहे आणि या तलावावर एक अर्धी भिंत ही नैसर्गिकरित्या आहे आणि येथे तुळजाभवानी मातेचे मंदिर या भिंतीवर आहे. कानिफनाथ महाराजांच्या या मंदिराच्या परिसरातील हा जो गर्भगिरी पर्वत आहे हा श्रावण महिन्यामध्ये खरोखर पाहण्याजोगा असतो. येथेच एक 3-4 मीटर खोलीवर एक गोसाव्यांचा झरा आहे आणि असे म्हणतात की हा झरा कधीही आटत नाही. अगदी दुष्काळ पडला तरीही या झऱ्याचे पाणी कधीच कमी होत नाही. येथे जे मढी गाव आहे त्या गावामध्ये देखील दोन छोट्या आणि एक मोठा, दोन छोट्या नद्या आणि एक मोठा बारव आहे.
कानिफनाथांची वद्यपंचमीला यात्रा देखील भरते आणि या यात्रेला साधारणतः 10 ते 20 लाख तरी भाविक, त्यामध्ये सर्व 18 पगड जातीचे लोक येथे येतात. कानिफनाथांचे भक्त हे राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आदी प्रांतातून येथे येत असतात. त्याचप्रमाणे पाडव्याच्या पहाटेला कानिफनाथांचे भक्त हे सर्वजण कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात आणि धन्य होतात. आपल्याला जर या मढी गावी जायचे असेल तर पाथर्डी रोडवरती निवडुंग हे नावाचे गाव 42 किलोमीटर आहे आणि या गावाहून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर मढी हे गाव आहे. त्याचप्रमाणे पाथर्डी आणि मढी या गावातील अंतर 12 किलोमीटर आहे. मढी या गावापासून श्री मच्छिंद्रनाथ हे 6 किलोमीटर अंतरावर, त्याचप्रमाणे वृद्धेश्वर हे 12 किलोमीटर अंतरावर आणि श्री मोहटादेवी यांचे मंदिर 20 किलोमीटर अंतरावर आहे. नाथ संप्रदायातील सर्वात मुख्य स्थान आणि भटक्यांची पंढरी म्हणून श्री क्षेत्र मढी हे सर्व राज्यात प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये सर्व 18 पगड जातीच्या लोकांना मान दिला जातो. होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत 15 दिवस येथे भव्य यात्रा भरते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.